सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि क्रांतिकारी विचारवंत होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. त्यांनी ज्योतिराव फुले यांच्या मदतीने 1848मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा स्थापन केली. तसेच त्यांनी स्त्रियांवर होणारे अन्याय, समाजात पाळली जाणारी अस्पृश्यता, जातीभेद आणि अज्ञान या सर्व गोष्टींना दूर करण्यासाठी कार्य केले. तसेच सावित्रीबाईंनी विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले आणि समाजातील पीडित वर्गासाठी काम केले. त्यांची काव्यरचना स्त्रीवादी विचारांना बळ देणारी होती. प्लेगच्या साथीत रुग्णांची सेवा करत असताना 1897मध्ये त्यांचे निधन झाले. सावित्रीबाईंचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. त्या भारतातील सामाजिक क्रांतीच्या आद्य प्रवर्तक होत्या.